नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आणि Remingtonमराठीच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आत्तापर्यंत Remingtonमराठीचे आपण दोन लेसन पाहिलेले आहेत आणि हे दोन्हीही लेसन तुमच्या होम रोवर होते. ओके, म्हणजे जी आपली मिडल रो आहे त्या मिडल रोवर होते. लक्षात असू द्या, सध्या आपण स्टेप बाय स्टेप जातोय. सध्या मी तुम्हाला आजचा हा जो व्हिडिओ आहे तो होम रोचा शेवटचा व्हिडिओ आहे, पण फक्त नॉर्मल जे अक्षर आहेत तेच मी सध्या घेणार आहे. शिफ्ट प्रेस करून जी काही जोडाक्षरे येतात ती आपण पूर्ण तिन्हीच्या तिन्ही रो पूर्ण झाल्यानंतर आपण घेणार आहोत. ओके, तर मग स्टार्ट करूया. मी पहिला जो काही लेसन आहे त्याची सुद्धा याच्यामध्ये रिव्हिजन करणार आहे. त्यानंतर सेकंडवाला जो लेसन आहे त्याची सुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा रिव्हिजन करून दाखवणार आहे. आणि मग त्याच्यानंतर थर्ड जी काही आपला जो काही लेसन आहे तो मी सुरुवात करणार आहे. हे मी पहिला, दुसरा, तिसरा असं का करते की जेणेकरून तुम्हाला ते लक्षात आलं पाहिजे की एक्झॅक्टली आपल्याला कशा कशा स्टेप्स ज्या आहेत त्या फॉलो करायचं आहे. ओके, तर मग आपण स्टार्ट करूया. पुन्हा आपली बोटं जी आहेत लक्षात असू द्या, टॉप रोवर जरी गेलात किंवा बॉटम रोवर जरी गेलात तरी जी बोटं जी आहेत ती होम रोवरच ठेवायची आहेत. हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. जर तुम्ही अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते तुम्ही एकदा पाहून घ्या, नक्कीच तुम्हाला त्यांची सुद्धा मदत होईल. ही अशा पद्धतीने आपल्याला बोटं ठेवायची आहेत. पहिल्यांदा S D F G. मला मागे जेव्हा मी एक सिरीज अपलोड केली होती आपल्या याची टाईपरायटर मराठीची, तर त्यावेळेला मला एका विद्यार्थ्याने विचारलं होतं की मॅडम जर मी एवर जर म्हणजे इंग्लिश टाईप करताना आपण एवरच आपलं पहिलं बोट ठेवतो म्हणजे करंगळी ठेवतो, तर मी मराठी टाईप करत असताना जर करंगळीवर जर माझं सॉरी एवर जर करंगळी जर ठेवली तर चालेल का? तर हा चालेल, पण जेव्हा तुम्ही लेसन करत असता तर लेसन करताना तुम्ही सुरुवातीला एस पासूनच सुरुवात करा आणि जेव्हा तुमची सगळी अक्षरं म्हणजे विदाऊट शिफ्ट आणि विथ शिफ्ट जेव्हा तुम्हाला सगळं माहिती होऊन जाईल तर त्यानंतर तुम्ही एवर जरी ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, मुद्दा फक्त हाच आहे की तुम्ही तुमच्या 9 बोटांनी कसं टाईप करता ते महत्त्वाचं आहे. कारण जर आपण जर असंच जर टाईप जर करतोय तर तो कधीही स्पीड कव्हर होणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला प्रॉपर 9 बोटच यूज करायची आहेत. ओके, तर तुम्ही कसंही ठेवू शकता, पण जोपर्यंत लेसन होत नाही तोपर्यंत मी ज्या स्टेप्स सांगते त्या तुम्ही फॉलो करा. मग एकदा पॅसेज तुमचा सुरुवात झाला की मग तुम्ही एस ऐवजी एवर जरी करंगळी जरी ठेवली तरी नो मॅटर, काहीही प्रॉब्लेम होणार नाही. कारण असंही आपल्याला ए तर घ्यायचंच आहे, ए सोडून चालणारच नाही, कारण तिथे सुद्धा आपली 2 अक्षरं येतात, एक विथ शिफ्ट आणि एक विदाऊट शिफ्ट. ओके, तर आपण स्टार्ट करूया, नाहीतर मग जो व्हिडिओ आहे तो आपला जास्त मोठा होऊन जाईल. ओके, तर मग आपण बोटं ठेवली, S D F G आणि त्यानंतर single inverted comma, semicolon, L आणि के आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पेस. ओके, तर मग पहिला लेसन आपला काय होता? मात्रा, क, पहिली वेलांटी, ह, स्पेस, त्यानंतर श, य, नंतर स आणि काना आणि स्पेस. हा आपला पहिला लेसन होता. करंगळीने मी खाली आली. दुसऱ्या लेसनमध्ये ही दोन अक्षरं आपण एक्स्ट्रा घेतली होती. मग पुन्हा एकदा मात्रा, क, पहिली वेलांटी, ह, स्पेस. ओके, श, य, स, नंतर काना, स्पेस. सॉरी, मिस्टेक झाली, मी परत तेच घेतलं. हे दोन जे अक्षरं आहेत ती घेतलेली नाही आहेत, मग मी हे बॅकस्पेसने रिमूव्ह करून टाकते. ओके, पुन्हा एकदा सुरुवात करूया इथून. आणि हे लक्षात ठेवायचे मला की ही दोन अक्षरं मला घ्यायची आहेत. मग मात्रा, क, पहिली वेलांटी, ह आणि त्यानंतर हा आपला याच्यावर दुसरी वेलांटी येते आणि मग स्पेस. ओके, मी प्रत्येक अक्षरामध्ये स्पेस देते, लक्षात असू द्या. य, श अर्धा स्पेस, य, त्यानंतर स्पेस दिला, त्यानंतर स, नंतर स्पेस दिला, काना, स्पेस आणि हे अक्षर म्हणजे काय येतं इथे र. ओके, हा होता आपला लेसन नंबर 2. हां, आणि मग आता लेसन नंबर 3 मध्ये काय करायचंय, तर हा जो ए आहे की नाही, हा ए घ्यायचा आहे आपल्याला, पण मग बोट इथेच आणि मग नंतर इकडे येणार आहोत. आणि मग आता इथे जो आहे ना, इथे आपण सिंगल इन्व्हर्टेड कॉमाच्या तिथे होतो. मग आता ही जी डॅश आहे, स्लॅश, ही जी स्लॅश आहे ती आपल्याला घ्यायची, म्हणजे आपला तिसरा लेसन जो आहे तो कंप्लीट होईल. मग आपण सुरुवात कशी करणार आहोत, तर तुम्ही पहिल्यांदा इथून करा किंवा इथून करा, नो मॅटर. ओके, तर मग मी ए पासून सुरुवात करते. एवर येतो अनुस्वार, स्पेस, नंतर क, म्हणजे क वर सॉरी मात्रा, मात्रानंतर क, नंतर पहिली वेलांटी ह आणि त्याच्यानंतर हे विसरायचं नाहीये, दुसरी वेलांटी स्पेस, एकत्र सगळं घ्यायचे. त्यानंतर इथे काय येतं, फुल स्टॉप. लक्षात असू द्या, जेव्हा टाईपरायटर मराठी करतो तर फुल स्टॉप इथे येतो. आता आपण Remington मराठी करतो तर फुल स्टॉप इथे येतो. मग मी पुन्हा घेतलं, फुल स्टॉप घेतला, त्यानंतर अर्धा श, य, त्यानंतर स, नंतर काना आणि नंतर हे बटन विसरायचं नाही, सगळे घ्यायचेत आपल्याला आता, आणि र. ओके, मी पुन्हा एकदा एंटर करून खाली आली आणि पुन्हा एकदा घेते. नंतर आपला अनुस्वार, स्पेस, मात्रा, एक सिंगल मात्रा, स्पेस, क, स्पेस, पहिली वेलांटी, स्पेस, ह, स्पेस आणि त्याच्यानंतर ही जी आहे ती दुसरी वेलांटी, स्पेस, नंतर इथे फुल स्टॉप, स्पेस, त्यानंतर श, स्पेस, य, स्पेस, स, स्पेस, त्यानंतर काना, स्पेस आणि र, स्पेस. ओके, अशा पद्धतीने ही आपली पूर्ण जी काही तिसऱ्या व्हिडिओमधली जी काही रो आहे ती आपली कंप्लीट झालेली आहे. याच्यामध्ये मिडल रो पूर्ण येऊन जाते. हा जो थर्डवाला हा जो लेसन आहे तो त्याच्यामध्ये मिडल रो जी आहे ती आपली पूर्ण झालेली आहे. लक्षात असू द्या, अजून मी शिफ्ट पकडून सांगितलेले नाही आहेत. जेव्हा आपण शिफ्ट पकडतो, आता जर इकडचे करायचे असेल तर इकडचा शिफ्ट पकडून आणि मग त्याच्यावर येणारे आपल्याला अक्षरं टाईप करायचे असतात, ते अजून मी केलेले नाही आहेत आणि ते सध्या मी करणारच नाही आहे जोपर्यंत ह्या तिन्ही रो होत नाही आहे तोपर्यंत. ओके. आणि जसं मी म्हटलं की प्रत्येक रोसाठी मी तुम्हाला काही शब्द आणि वाक्य देणार आहे, तर हे ते आहे. त्याची PDF जी आहे ती मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती टेलिग्राम चॅनलवर पण भेटून जाईल, तिथूनही तुम्ही ती डाउनलोड करून घेऊ शकता आणि प्रॅक्टिसला सुरुवात करू शकता. व्हिडिओ जर आवडत जर असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच तुमचे या रिलेटेड जर काही सजेशन जर असतील तर ते सुद्धा मला कमेंट करा, म्हणजे नक्कीच आपल्या एका सजेशनमुळे इतरांना जर फायदा जर होत जर असेल तर तेही मला सुद्धा करायला नक्कीच आवडेल. धन्यवाद.